नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जर आपण कोणतेही काम हाती घेत असाल आणि त्या कामामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त अपयश प्राप्त होत असेल, काम कोणतेही असो, आपल्याला कामामध्ये सफलता भेटत नसेल, यश मिळत नसेल, आपले कार्य कुठेही सिद्ध होत नसेल, आपल्याजवळ पैसा येत नसेल, आपल्याला कुठे नोकरी मिळत नसेल किंवा काम मिळत नसेल, आपल्या घरामध्ये सदैव पैशाची टंचाई निर्माण होत असेल, घरामध्ये दरिद्रता वरचेवर दिवसेंदिवस वाढत असेल, तर मित्रांनो हा प्रयोग करा आणि ह्या प्रयोगाचा चमत्कार तुम्ही निश्चित पहा. तर मित्रांनो, हा प्रयोग खूप शक्तिशाली आहे. हा प्रयोग आहे गंधर्वतंत्रामधला, तरी ह्या प्रयोगाचा आपण लाभ जरूर घ्या. जर मित्रांनो आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल, दरिद्रता दिवसेंदिवस वाढत असेल, तर आपल्याला काय करायचे आहे, ह्या पांढऱ्या धोत्र्याचा उपयोग करून आपल्या नशिबाला चमकवायचे आहे. म्हणजेच आप आपण जर खरोखरच आपले नशीब दुर्दैवी असेल, एखादा व्यक्ती दुर्दैवी असेल तर तो सुदैवी होईल आणि निश्चित त्याच्या दैवामध्ये राजयोग निर्माण होईल आणि त्याला प्रत्येक कामामध्ये सिद्धी प्राप्त होईल, त्याला नोकरी मिळेल, काम मिळेल आणि त्याच्या माध्यमातून पैसा प्राप्त होऊन त्याची दरिद्री आणि गरिबी पूर्णतः मूळतः नष्ट होईल. तर मित्रांनो, हा बघा श्लोक आपल्यासमोर आहे. श्लोक अशा प्रकारे आहे. पुष्यार्केतु धारयेत उन्मत्त मूलम सिद्धयम न पश्यन न पश्यंती दारिद्र्यणम दुर्देवीनम विमुच्यते. तर मित्रांनो, ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्या रविवारी पुष्य नक्षत्र येईल त्या दिवशी आपण सूर्योदयापूर्वी स्नान करून थोडेसे पाणी, अक्षत आणि एक सुगंधी धूप घेऊन ह्या धो पांढऱ्या धोत्र्याच्या झाडाजवळ जा आणि पूर्वेकडे तोंड करून ह्याला सर्वप्रथम पाणी अर्पित करा याच्या मुळीमध्ये, त्यानंतर अक्षत अर्पित करा आणि त्यानंतर अगरबत्ती लावा आणि दोन्ही हात जोडून त्याला विनंती करा की हे परमशक्ती देवा, थोड्या वेळात आम्ही तुला नेणार आहोत, तरी आमचे सर्व कार्य तू सिद्ध कर, आमच्या कार्यामध्ये यश दे, असे म्हणून निमंत्रण देऊन आपण आपल्या घरी या. आणि नंतर एक ते दोन तासाने जाऊन आपण ह्या धोत्र्याची पूर्वेकडे गेलेली मूळ थोडी तोडून आणा. ह्या ह्या प्रयोगाच्या वेळी आपण कोणालाही बोलू नका, ह्या प्रयोगाविषयी कोणाला सांगू नका, हा प्रयोग गुप्त ठेवा. घरी आल्यानंतर आपण ह्याला ज्या ठिकाणी आपले देवाचे पूजन करतो त्या ठिकाणी एक दीप लावा आणि एक पाट ठेवून पाटावर पिवळ्या रंगाचे वस्त्र ठेवा आणि त्यावर ही मूळ ठेवून याची पंचोपचारी पूजा करा. पूजा केल्यानंतर ह्याला एक वेळ गुग्गुळाची धूप द्या, म्हणजे ही मूळ पूर्णतः सिद्ध होईल. आणि ही मूळ सिद्ध झाल्यानंतर आपण त्याच पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये याला लपेटून याची पुटोळी करून आपण आपल्या घरामध्ये जिथे धन ठेवतो, पैसा ठेवतो तिथे ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा किंवा ह्याच प्रकारे आपण पिवळ्या कापडामध्ये ह्याचे ताबीज करून आपल्या गळ्यामध्ये ठेवा किंवा आपल्या उजव्या दंडावर बांधा किंवा कमरेला बांधा. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण ह्याचा प्रयोग केला तर निश्चितच जो व्यक्ती दुर्दैवी असेल त्याचे दैव उज्ज्वल होण्यास प्रारंभ होईल, म्हणजे त्याला सर्व प्रकारच्या कामामध्ये यश मिळेल, सफलता मिळेल. त्याला निश्चित काम मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल तर ह्या प्रयोगाने निश्चितच त्याला नोकरी मिळेल आणि त्या माध्यमातून पैसा येऊन त्याची गरिबी, दरिद्रता आणि दुर्दैव संपूर्ण नष्ट होईल. तर मित्रांनो, ह्या श्लोकाप्रमाणे आपण याची विधी करा आणि ह्याचा प्रयोग करून निश्चित आपले दुर्दैव सुदैवामध्ये बदला. तर मित्रांनो, आपल्या तंत्रशास्त्रामध्ये असे अनेक प्रयोग सांगितलेले आहेत ज्याचा उपयोग करून आपण आपल्या जीवनाला आनंदी करू शकता. कारण हे प्रयोग आम्ही नाही तर आपल्या ऋषीमुनींनी लिहिलेले आहेत. तर ह्या तंत्राचा उपयोग चांगल्या कामासाठी करा आणि निश्चित याचा फायदा घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पांढऱ्या धोत्राचा उपयोग करून आपली दरिद्रता, गरिबी, दुर्दैव ह्याला दूर करा आणि आपले जीवन आनंदी जरूर बनवा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाह.